मला वाटत नाही मॅनेज करायला कठीण झालं, कारण आई-बाबा म्हणजे सासू-सासरे म्हणजे खूप खूप प्रोग्रेसिव्ह विचाराचे होते.
फॉरवर्ड होते, प्रोग्रेसिव्ह होते.
मी सदैव हे म्हणते. म्हणून मला ते कठीण गेलं नाही. रादर मला असं वाटेल त्यांना कठीण गेलं असेल थोडंसं, कारण मी व्हेजिटेरियन आहे आणि ते नॉन व्हेजिटेरियन, पण त्यांनी खूप छान सांभाळ केला.
<laughs> ओके. हं.
म्हणजे मी शिक्षण पण तिकडेच घेतलं. मी खरं म्हटलं तर लहानाची मोठी तिकडेच झाली.
हां.
ओह!
सो खूप त्या घराने मला खूप काही दिलंय.
हं, हं.
सो तिथून मला म्हणतं युनिव्हर्सिटी माझी तिकडून सुरू झाली.
अरे!
शिक्षण किंवा जे काही आयुष्याचे व्हॅल्यूज आहेत, आई-पप्पांनी तर दिलेच दिले, पण सासू-सासऱ्यांनी पण तेवढेच दिले.
हं. हं. हं.
आणि कधी असं परकं नाही समजलं म्हणजे
फरक नाही,
बरोबर.
म्हणजे मुलीसारखंच.
अजिबात नाही. खूप छान. हां, खूप मोठं कुटुंब होतं,
आई हो.
हां.
प्रचंड मोठं कुटुंब होतं.
एक्झॅक्टली.
<laughs>
हां. <chuckles>
सो आम्ही म्हणजे मला आताही आठवतं मी केळकर कॉलेजला जेव्हा जायची, तेव्हा असे छान आम्ही लिव्हिंग, आपण मुंबईत राहतो म्हणून आपण हॉल म्हणतो त्याला.
हं. बरोबर.
तर त्या हॉलमध्ये आम्ही असे सगळे दीर आणि जसं नंदेश बोलला, की आमच्याकडे बाहेरचे लोकं पण खूप यायचे.
हं.
तसंच आमच्याकडे भरपूर जण राहिले आणि खूप जणांना आईने, पप्पांनी खूप खूप मोठं केलं.
राहिले.
आणि ते सगळे झोपायचो आम्ही आतल्या घरातून, मग तिकडून अशी उडी-बिडी मारून अशी मजा यायची.
<laughs> वाह!
पण बापरे!
तेव्हा आपल्याकडे मांजरी पण होत्या,
बापरे!
डॉग्स होते आमच्याकडे.
डॉग होता आपला, जिमी होता.
जिमी. म्हणजे
ओह!
म्हणजे सगळं आणि इतकं कुटुंब होतं आणि
हे सगळं आमचं कुटुंब होतं. <laughs> आणि
बापरे!
एवढ्यातही आनंद.
त्याच्यात तिला कसं आहे, ती दुसऱ्या जैन फॅमिलीची असल्यामुळे ते येणं 2 फॅमिलीजचं वेगळं, तर तीच सांगेल, म्हणजे तूच बोल.
एक्झॅक्टली. हो. <chuckles>
Yes, yes. आता आम्ही इनमीन 4 माणसं घरात
<laughs>
हां, हां.
मुंबईच्या आणि इकडे एकदम मस्त 15, 20, 22.
हं.
आपण त्यावेळेस मला ऑलमोस्ट 22 लोकं आम्ही राहायचो एका घरात.
पण तेव्हा ह्यांचं घर नायगावला असताना तुमचं लग्नाआधी घर
नाही, नायगाव नाही. आम्ही विक्रोळीला झालो होतो.
आम्ही विक्रोळीला आपण जवळ-जवळ आम्ही एक 9, 10, 8-9 लोक होतो.
विक्रोळीला. अच्छा. ओके.
हां.
हां, ऑलमोस्ट. आणि येऊन जाऊन असतातच, असायचेच लोकं
ऑलमोस्ट आम्ही. आणि खूप लोकं येऊन जाऊन
हां.
बऱ्यापैकी.
असायची, पाहुणे असायचे खूप.
छान वाटायचं पण
खूप छान वाटायचं.
हं.
मजा यायची.
<chuckles>
आपण म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, पण माझ्या यशाच्या मागे पण नंदेश होता आणि
हं. अरे वाह!
<chuckles>
आई-बाबा होते.
So sweet. हं.
म्हणजे माझे आई-बाबा होतेच आणि सासू-सासरे होते.
हं.
तर कधीही असं बोलणे की तू लग्न झालंय तर आता तू तुझं शिक्षण सोडून दे, तू आता काही करू नकोस,
हं.
नाही, शिका
अजिबात नाही.
हं.
मला तर शिकायचं होतंच, पण बाबांनी, पप्पांनी पण येस you should,
बाबांनी आणि मीही सांगितलं, बाबांनी सांगितलं.
हं.
हा तर होताच की नाही नाही आपल्याला थांबायचंच नाहीये कुठे.
हं. हं.
आणि तसं मी माझं BA केलं, लग्न झाल्यानंतर, पोरगी झाल्यानंतर B.Ed केलं
वॉव!
B.Ed केलं.
अरे वाह!
आणि नोकरी लागल्यानंतर MA केलं.
सही.
<laughs>
सो अशी आमची ती
<chuckles>
शिक्षण थांबलं.
जर्नी.
स्ट्रगल करत करत.
शिक्षण कुठे थांबता नये, हे
हं.
थांबू नये म्हणून केलं.
थांबू नये म्हणून नंदेशच्या घरचे आणि माझ्या घरचे यांनी तिघांनी खूप खूप मदत केली.
हं. वॉव! हं.
जे काही आज आम्ही आहोत आणि रादर मी आहे ते त्या सगळ्यांमुळे.
हे घर कधी घेतलं आणि हे घेतल्यानंतर कशा गोष्टी हळू-हळू ठरत गेल्या, आधी ती सुरुवात मला जाणून घ्यायची आहे.
हं.
तर ॲक्च्युली आम्ही आमच्या संसाराची सुरुवात आई-पप्पांच्या घरी केली.
हं.
त्याच्यानंतर त्यांच्यासारखेच 10 बाय 10च्या रूममध्ये 3-3.5 वर्ष आम्ही भाड्याने राहिलो.
3-3.5 वर्ष राहिलो.
ओके.
त्याच्यानंतर इकडूनच एक 5 मिनिटावर आहे 1 BHK.
पण त्या भाड्याने राहिलो त्याच्यामध्ये आम्हाला काही असं काही हे नाही आहे, म्हणजे सांगणं काही प्रॉब्लेम नाही वाटत, पण सांगितलं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे की घर एका घरामधनं दुसरं घर, दुसऱ्या घरामधनं तिसरं घर कसं येतं.
हं.
₹1,500 भरायला पण आमच्याकडे पैसे नव्हते, भाडं
खूप कठीण दिवस.
बापरे!
आणि ₹20,000 त्याचं मेंटेन डिपॉझिट होतं.
डिपॉझिट होतं, ते कसं बसं भरलं, पण ₹1,500 भरायलाही आमच्याकडे भाडं नव्हतं, कारण माझं रणांगण तेव्हा बंद झालं होतं, टूर सुरू होण्याच्या ह्याच्यात होतं, होरच सुरू झालं होतं मला
ओह! बापरे! हं, हं.
हो.
वाटतं, बंद होण्याच्या ह्याच्यावर होतं.
हं. ओके.
आणि हिचा जॉब म्हणजे तिला खूप 2,500-3,000 रुपये काहीतरी मिळत होते
नाही
हं.
आणि त्याच्यात 400 रुपये टीव्हीचं भाडं, सॉरी काय होतं
तेव्हा
<laughs>
रेंट, टीव्ही आम्ही लोनवर घेतला होता.
आम्ही लोनमध्ये टीव्ही विकत घेतला होता. आम्ही 2 गोष्टी लोननी घेतल्या.
पण ही किती सालची गोष्ट?
ही मला असं वाटतं आता 21, हां
2004-5. 2000 नाही, नाही 2003.
2003च्या आधीची गोष्ट आहे.
नाही, नाही 4 आयु आयु
आयूच्या आधी आयु तिथेच 1.5-2 वर्ष होती,
हां.
हो.
म्हणजे 4ची गोष्ट आहे, 3-4ची गोष्ट.
2004ची. मग पहिलं घर मुंबईतलं कुठलं? पहिलं लोकेशन कुठलं आणि हां.
म्हणजे आमचं, आम्ही आलेलं घर
स्वतःचं?
नाही, नाही. सगळ्यां मिळून म्हणजे सगळ्यात पहिलं मुंबईतलं तुमचं फॅमिलीचं
आमच्या विक्रोळी,
विक्रोळी.
विक्रोळी.
विक्रोळी कन्नमवार.
विक्रोळी.
आमच्या दोघांची विक्रोळी.
दोघांचं. हां.
मी असा नायगावला जन्माला आलो
हां, हां.
हां.
आणि मला असं विक्रोळीला घेऊन गेलं.
विक्रोळीला आणलं.
बिलकुल.
ओके. आणि दुसरं घर नंतर?
मग आम्ही भाड्यानं राहिलो ते 5व्या माळ्यावर, ते विक्रोळीतच होतं
परत विक्रोळीच.
विक्रोळीलाच.
येस.
ओके.
कन्नमवारमध्ये. आणि मग त्याच्यानंतर
मुलुंड.
मुलुंडला.
आणि मग मुलुंडला तिसरं आणि हे चौथं
तिसरं. ओके. हे
हे चौथं
मुलुंडलाच.
चौथं आहे.
चौथं
आणि हे घेताना झालं होतं असं, की आता मुलगी मोठी होते, तिला पण प्रायव्हसी हवी, आपण पण आहोत.
ओके.
आता 1 BHKनी एक अजून उडी मारूया, कारण मराठी माणसाने उडी मारणं गरजेचं आहे.
अर्थात.
बिलकुल
आणि त्याच्यासाठी आम्ही मग म्हटलं, की चला लोन करता येईल, धाडस करूया.
धाडस करूया.
कठीण होतं पण अशक्य नव्हतं.
हं.
आणि मग चला मग करूया म्हणून आम्ही ह्याची सगळी डील लॉक केली.
हं.
ते घर ऑब्व्हियसली विकून हे घेणं गरजेचं होतं.
नाही, आमच्या हिच्या माझ्या सासू सासऱ्यांनी पण मला खूप मदत केली, खूप मदत केली
खूप. आणि लोन
हं.
बिलकुल.
म्हणजे मराठी.
आणि त्यांना मला मदत केली आणि मी त्यांना सांगितलं मी आता तुम्हाला याचे पैसे नाही देणार.
<chuckles>
मला कुठे तुम्ही हे दिले होतं,
<laughs>
हां, हां. ना, ना, ना,
हा लग्न माझं
अरे!
ना, ना, ना,
एक तर केलं नाही,
<laughs>
ना.
माझं काहीच केलं नाही, मग आता मी ठेवून घेतो पैसे.
हां.
अरे!
<laughs>
<laughs>
नाही त्यांचा आता आता
आणि मग
हां.
जरा जास्तच जीव जीव आहे.
खूप जीव.
खूप जीव
हां.
आणि मग आम्ही इथे कोविडमध्ये हे बघितलं
लावतात.
हं.
हां, हे बघितलं, डील लॉक झाली आणि कोविड हिट झाला.
हं. ओह!
आणि तेव्हा असं झालं, की अरे 1 महिन्यात आता कोविड जाणार आहे, संपणार आणि आपण करू.
संपणार. हां.
त्याचे कार्यक्रम भरपूर येत होते.
आणि मला खूप कार्यक्रम आले होते, मला कार्यक्रम खूप आले होते.
हां.
हिला म्हटलं तू चिंता नको करू, मी अर्धे तरी पैसे भरेन, अर्धे तरी फेडून टाकेन, एवढं माझ्याकडे काम आता येत आहे.
6 महिन्यात आपण सगळं व्यवस्थित करू. वाह!
हं.
कोविड आला, सगळं
आणि कोविड आणि 3 वर्ष, 2 वर्ष मला वाटतं.
2 वर्ष.
2 वर्ष.
पण आपण डील केल्यानंतर परत शब्द दिलाय तो मागे जाऊ नये म्हणून आम्ही त्याची उडी मारली होती.
कारण आम्ही ऑलरेडी डील केली होती.
हं.
आम्ही ते सगळं लोनवर आणि आई पप्पांच्या मदतीने आणि सगळ्या गोष्टींनी हे घडलं आणि
आणि आजही आम्ही ते भेटतोच आहोत, असं नाही असं.
हं.
तिथून ह्या घराची मग इकडे आलो आम्ही.
इथे आलो.
खरी सुरुवात झाली या घराची.
Yes, yes.
तर 5 वर्ष तर या घराला झाले.
पण प्रत्येक घराने आम्हाला खूप सांभाळलं आणि
खूप काही दिलं.
हं.
प्रत्येक घराने आम्हाला खूप काही भरभरून दिलं.
हं.
आपण कुठल्याही घराला कमी लेखू नये.
अर्थात.
भले बाबाच्या घरात तर आम्ही लहानाचे मोठे झालो, तिथे तर वाढलो आम्ही, तिथूनच खऱ्या अर्थानं आम्ही आमचं पाऊल बाहेर पडलं आणि या समाजामध्ये आम्ही वावरायला लागलो, ते बाबाच्या त्यांच्या पुण्याईनं.
हो. हं. हं. हं, हं. अर्थात सासरे म्हणून एक वेगळं कनेक्शन असतंच.
हां. नाही, नाही. खूप छान कनेक्शन होतं. म्हणजे माझं पप्पांसोबत खूप खूप छान.
खूप मस्करी करायचं.
नाही, आणि आमची आवड पण खूप होती. म्हणजे त्यांना पण गोड आवडायचं, मलाही प्रचंड गोड आवडायचं.
खाजा खाजा खाजा.
ते मी सांगणारच होती.
खाजा.
आता सॉरी सॉरी.
<chuckles>
तर 2 गोष्टींची ओळख त्यांनी मला करून दिली या घरात आल्यावर. एक होता खाजा.
हं.
तो दर्ग्याच्या बाहेरच भेटतो.
हां.
ओके.
खवा असतो त्याच्या आतमध्ये आणि बाहेर ते व्हाईट कलरचं ते पूर्ण हे असतं.
हं.
खारी टाईप असं.
तर खूप सुंदर. म्हणजे मी आणि पप्पा ते आणायचेच आणायचे, सरिता हे घे.
हं.
आणि आम्ही मस्त खायचो दोघे. यांना सगळ्यांना एवढं नाही आवडायचं, पण
आम्हाला फार नाही आवडायचं.
<chuckles>
आम्हा दोघांना. आणि दुसरं पुडिंग. पुडिंग ते सगळ्यांनाच आवडायचं, पण ते पण ते आवर्जून आणायची की पुडिंग आणलंय चला सगळ्यांनी.
हां.
हं.
ते हे 2 गोष्टी त्यांनी मला ओळख. तिसरं मला असं वाटतं ना, त्यांनी खूप स्वावलंबीपणा आम्हाला शिकवला.
बिलकुल.
म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर असा आमचा दिवाण होता आणि तिकडे बसवलं होतं मला आणि खूप छान बोलले ते माझ्याशी काही गोष्टी, की आता कसं करणार तू तुझं आयुष्य, मग तू कसं जगणार आहेस, तू लग्न केलं आहेस, तुझं अजून शिक्षण व्हायचं आहे. म्हणजे काही काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या त्यावेळेस त्यांनी सांगितल्या ना, ते एक खरंच त्या व्यक्तीला माहिती होतं मी पण काय काय करू शकते.
हं.
आणि नंतर जेव्हा माझं B.Ed झालं, त्याच्यानंतर माझं MA झालं, तेव्हा त्यांना इतका अभिमान होता की जिकडे तिकडे
वाह!
खूप आनंद होता.
जायचे तिकडे कौतुकाने सांगायचे, म्हणजे सून आहे ना ती टीचर आहे, तिचं BA B.Ed MA असं झालेलं आहे.
हं. अरे किती गोड.
आणि तो जो त्यांना ते फार कौतुक वाटायचं. म्हणजे लग्न मला वाटतं ते जायच्याच एक आठवड्या अगोदर म्हणजे ते मला भेटले, आमचं उदेश भाऊंचं लग्न होतं.
राईट.
तर आम्ही सगळं आमचं सगळं चालू होतं आणि ते पण त्यांचाच अट्टहास होता की नाही आत्ताच करायचं, डिसेंबरला नाही करायचं, मला लवकरात लवकर करायचं, हे सगळं झालं होतं. म्हणजे कोणीतरी त्यांना ते
त्यांना जायचं, त्यांना माहीत होतं की
जाणवत.
माहिती होतं
हां.
जायचंय
की, आणि मग आम्ही सगळ्यांनी म्हटलं की नाही, जर त्यांनी म्हटलंय तर आपण करायचं, कारण तो तेवढा त्यांचा आदर होता त्यावेळेस
तर आपण करूया.
हं.
आणि आताही आहे. तर त्यांनी असं सांगितलं की मग एक आठवडा अगोदर आम्ही जस्ट राऊंड मारत होतो तेव्हा विक्रोळीच्या घरी, आणि त्यांनी जस्ट एक राऊंड मारता मारता म्हणे, ये सरिता इकडे बाहेर आहे. म्हटलं हा पप्पा काय झालं? तर म्हणे मला खूप अभिमान आहे तुझा.
हं.
म्हटलं का असं काय बोलताय? म्हणे नाही नाही, तू ना ज्या घरातून आली आहे ना त्याच्यातले संस्कार दिसतात आणि तुझ्यातले ते संस्कार बोलतात आणि तू जे काही आज मिळवलेलं आहेस आणि जशी तू या घरात पण होतीस त्याचा मला खूप अभिमान आहे तुझा. तर म्हणजे ती एक थाप होती की जी मेहनत आम्ही दोघांनी केली त्याचा कुठेतरी त्यांना फार आनंद
हं.
त्यांना सांगायचं असेल शेवटी
होता. आणि त्यांना ते सांगायचं
हं.
की शेवट दिवस जवळ आलेत, मला तुम्हा सगळ्यांना तुमचं कौतुक करायचंय असं
होतं कदाचित, कारण असं काही आम्ही हां. आणि त्यांनी
हं.
कदाचित असेल.
खूप खूप कौतुक केलं, म्हणजे मला बरं वाटलं.
हं.
कारण आई पप्पा हे दोघेही ना मला खूप असं म्हणू नये पण मानत होते.
पण कधी भांडण नाही झालं, मी तुला लिहून देतो.
हां.
वाह!
आईशी किंवा बाबांशी हिचं किंवा हिने कधी माझ्या बहिणींना, माझ्या भावांना, सगळे माझ्यापेक्षा मोठे, कधी उलटून किंवा मान वर करून तिने कधीच बोलली नाही. 8 वर्ष आम्ही त्या घरात होतो, पण कधीच तिने आईला किंवा बाबांना किंवा सासू सासऱ्यांवर कधीतरी खटका उडतो, काहीतरी होतं, नेव्हर, नेव्हर.
नाही, त्यांच्याबरोबर आणि खटका पण नाही उडायचा.
सॉलिड.
कधी उडूच, कारण ते पण इतके चांगले होते, त्यांनी इतकं तिला मुलीसारखं हे केलं होतं.
हं.
म्हणजे मी कपड्यांपासून ते कुठे जाते तिथपर्यंत कधी हा प्रश्न विचारलाच नाही की तू कुठे जातेस किंवा का जातेस, जाऊ नकोस, तू हे करू नकोस, तू हे घालू नकोस,
कधीच नाही, कधीच नाही.
अरे!
अजिबात नाही. Very progressive.
हं.
म्हणजे मला असं आठवतं की मी लग्न झाल्यानंतर तर एक एक महिना मैत्रिणीकडे राहायची, कारण माझं एक्झामच्या अगोदर एक अख्खा महिना मी मैत्रिणीकडे राहायची.
ओह!
तेव्हा हा
कारण घरात अभ्यास करायला सगळी
हं.
किंवा सासू सासरे किंवा नंदा,
गडबड होती ना, खूप लोक होते.
हं.
म्हणजे संगीताताई, कविताताई म्हणा, त्यांनी पण दोघांनी अख्खा महिना ती सून आहे पण ती तिकडे जाऊन शिक्षण घेते, तर ते त्यांनी करू दिलं. आणि that was what was पप्पा, की ते पप्पांमुळेच कदाचित घडत होतं, कारण
हं.
राईट.
तो माणूस, तो व्यक्ती माझ्याशी, माझ्याबरोबर पाठीशी उभा होता माझ्या बाजूला, की तिला शिकू देऊया आपण, तिला मोठं होऊ देऊया.
हं. वाह!
आणि जे काही मी करत होती त्याला कुठे ना कुठे त्यांना माहिती होतं की बरोबर करते. तर ते जायच्या अगोदर जे त्यांनी ती पावती दिली ना की मला तुझा अभिमान आहे, तर ते कुठेतरी अजूनही आठवतं.
हं. हं. हं.
आणि असं वाटतं अरे अभी और कुछ और बहुत कुछ करना है.
<chuckles>
नक्कीच.